नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एक टेस्टी अशी recipe पाहणार आहोत. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. खूप छान लागते आणि हेल्दी आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. पहिल्यांदा इथे बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला काही अगोदर प्रोसेस करायची गरज नाही आहे किंवा बटाटे उकडून वगैरे घ्यायची काहीच गरज नाही आहे. दोन कच्चे बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि छोटी खिसणी जी असते ना छोट्या साईजची, त्याच्याने आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय दोन्ही मी बटाटे अशा प्रकारे खिसणीने खिसून घेणार आहे. तर इथे मी खिसणीने दोन्ही बटाटे आता खिसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला काय आता मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. त्या बाऊलमध्ये आपल्याला जे खिसून घेतलं होते आपण बटाटे ते टाकून घ्यायचे आहेत. हे कच्चे बटाटे आहेत, त्याला उकडलं वगैरे काहीच नाही आहे. त्याच्यानंतर काही भाज्या घेतलेल्या आहेत. सहसा मुलांना भाज्या खात नाहीत, तर अशा प्रकारे मुलांना मी भाज्या देते. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुमचे मुलं नक्की खातील. इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर आणि अगदी थोडासा बीट आहे. तुम्ही गाजर, शिमला मिर्च काहीही यूज करू शकता अजून तुम्हाला जर भाज्या ह्याच्यामध्ये ॲड करायच्या असतील तर. तर नंतर मी इथे काय केलेलं आहे, एक वाटी पोहा अशा प्रकारे धुवून घेतलेला आहे. 2 ते 3 पाण्याने धुवायचा आहे आपल्याला आणि आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर पिळून पाणी काढून जरी टाकलं तरी काहीच हरकत नाही. थोडं थोडं पाणी असेल तरी थोडंसं मॉइश्चर राहिलं पाहिजे, म्हणजे छान असं मिक्स होतं. म्हणून मी अशा प्रकारे पाण्यातून काढलेलं आहे आणि डायरेक्ट टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत काही मसाले. तर बेसिक मसाले आहेत, धना पावडर टाकलेला आहे अर्धा चमचा, लाल तिखट टाकलेला आहे. जर तुमचे मुलं जर तिखट खात नसतील, अगोदर मिरची एक टाकली होती म्हणून तुम्ही इथे स्किप केलं तरीही चालेल. त्याच्यानंतर हळद पावडर टाकली होती आणि गरम मसाला आणि चाट मसाला टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा. त्याच्यानंतर बाइंडिंगसाठी आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर इथे अर्धी वाटी टाकलेलं आहे, जास्त टाकू नका नाहीतर स्मेल हा बेसनचाच येईल, म्हणून आपल्याला काय करायचं आहे थोडंसंच टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे त्याचा. जर थोडंसं पातळ वाटत असेल किंवा होत नसेल तर तुम्ही अजून थोडंसं 1 ते 2 चमचे बेसन पीठ ॲड केलं तरीही चालेल. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे मी एक छान असा गोळा बनवून घेतलेला आहे. असं जास्त घट्ट नाही आहे किंवा जास्त असं पातळ नाही आहे, असा छान असा गोळा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच्या टिक्क्या बनवायला घ्यायच्या आहेत. तर टिक्क्या कशा बनवायच्या, तर गोल सर्कल असा आकार देणार आहे आणि एक थोडंसं चापट असं करणार आहे. तुम्हाला आवडेल ते आकार देऊ शकता किंवा सर्कल करून तुम्ही तळू शकता, म्हणजे असं गोल गोल आपल्याला करून पण तळू शकता. पण इथे मी अशा प्रकारे एक थोडासा गोळा घेतलेला आहे त्या हातावर आणि अशा प्रकारे सर्कल करून हातावर गोल करून घ्यायचा आणि असं एक चपटा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी टिक्क्या बनवून घेणार आहे. तुमच्या आवडेल त्या आकारामध्ये ह्याला तयार करून घेऊ शकतात. आता सगळे मी इथे बनवून घेणार आहे पटापट आणि एकदम छान असं आपलं बाइंडिंग येत आहे पिठाला, जास्त हे नाही होते, म्हणजे निसटत वगैरे नाही आहे किंवा क्रॅक वगैरे बिलकुल पडत नाही आहे. छान असं आपलं तयार झालेलं आहे. तर पटापट अशा प्रकारे टिक्क्या बनवून घेते आहे. तर सगळ्या टिक्क्या ज्या आहेत इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत, भरपूर साऱ्या झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता तळायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी इथे अगोदर मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. जास्त असा धूर येऊजेपर्यंत आपल्याला तेल गरम करायचं नाही आहे, नॉर्मल असं तेल गरम करायचं आहे आणि गरम गरम तेलामध्ये ह्या टिक्क्या टाकून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकताय ह्याच्यात आपण वेगळं असं काहीच वापरलेलं नाही आहे, घरी जे अवेलेबल आहे तेच आपण टाकून छान अशी recipe बनवलेली आहे. जर पाहुणे येत असतील तेव्हा तुम्हाला nasta बनवायचा असेल काहीतरी नवीन, तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करू शकता. चवीला जबरदस्त लागते. पाहुणे विचारतील कुठून आणली किंवा बाहेरून आणली का किंवा घरी बनवली का, तर इतकी छान ही recipe लागते, नक्की ट्राय करा. तर एका साईडने छान तळल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटवून टाकते आहे आणि आपण पोहे टाकल्यामुळे ना एकदम छान असा कुरकुरीतपणा येतो बाहेरून आणि आतून असा सॉफ्टनेस राहतो. तर पाहू शकताय खालून छान तळल्या गेलेत आणि एकदम छान असा कलर आलेला आहे. दुसऱ्या साईडने पण मी पलटवून टाकलेला आहे. दुसऱ्या साईडने पण आपल्याला छान असा कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय किती छान दिसतायत हे आणि खूप छान झाले होते, टेस्टला सुद्धा खूप छान झाले होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. छान तळले गेले पाहिजेत आणि गॅसची फ्लेम ना आत कधी कधी ना स्लो ठेवा आणि कधी स्पीडमध्ये ठेवा, म्हणजे आतून बाहेरून जे आहे सगळीकडून छान असं तळेल, नाही तर आतून कच्चं राहील. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, कधी स्लो कधी हाय अशा प्रकारे करत छान असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय दुसऱ्या साईडने तळले म्हणून अजून पलटवून टाकणार आहे मी आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असं तळून घेणार आहे. छान असा कलर आलेला आहे आणि मस्त असं तळल्या गेलेला आहे. आता मी एकेकांना बाहेर काढणार आहे. तर पाहू शकताय मस्त असा कलर आणि कुरकुरीत आलेला आहे. बिलकुल तेलकट वगैरे होणार नाहीयेत. सगळं तेल आपल्या अशा प्रकारे निसरून काढायचं आहे. तर पटापट मी आता बाहेर काढून घेतेय. तर अशा प्रकारे सगळे मी आता तेलाच्या बाहेर काढून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते, खूप छान झाले होते, नक्की ट्राय करा. जर पाहुणे आले असतील ना तेव्हा झटपट काही recipe बनवायची असेल तर तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. काहीच सामान बनवून ठेवायचं नाही आहे, पटापट होतं. बटाटे उकडायला थोडा टाईम लागतो, पण याला बटाटेसुद्धा उकडायची गरज नाही आहे. तर पाहू शकता किती मस्त झालेले आहेत, दिसायलासुद्धा टेम्पटिंग दिसत आहेत. तर पाहू शकता ह्याला तुम्ही कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता, कॅचअपसोबत सर्व करू शकता किंवा असं सुद्धा खाल्लं तरी खूप टेस्टी लागतं. तर पाहू शकताय मला तर ही recipe खूप आवडली, तुम्हीही ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि जर तुम्ही बनवली असेल तर कशी झाली होती त्याचे रिव्ह्यू माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. आणि कोणी नवीन असेल व पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आलं असेल तर प्लीज जाता जाता एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा.
म्हणजे मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते ना ते तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. तर पाहू शकताय मस्त अशी recipe खूपच मस्त टेस्ट झाली होती. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहताय पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.